हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
नमस्ते. फलटणच्या विकासाच्या गाडीमध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी फलटणला पहिल्या प्रथम 10 नवीन बस उपलब्ध झालेल्या आहेत आणि या विकासाच्या सफरीमध्ये सर्व पत्रकार बंधू आणि या गाडीमध्ये जे समावेश आहेत ते सर्व नागरिक यांचं मी आज स्वागत करतो. आमदार महोदयांचा दमदार एंट्री बरोबर आमदार महोदयांचं मी अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने हा ST परिसर डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये आपण जो संकल्प घेतला होता, याचं कॉन्क्रिटीकरण करण्यापासून हे जे घाण, चिखल, पाणी सर्व गोष्टी होत्या तर त्या दूर करणे आणि इथं प्रवाशांना सुविधा देणे. आज या 10 बस बरोबर नवीन आणखीन 10 बसेस फलटणला लवकरच प्राप्त होतील, मला खात्री आहे. इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशन चालू झाल्यानंतर इलेक्ट्रिकल बसेस सुद्धा या ठिकाणी येतील आणि आपल्याला या ठिकाणावरून खरं मलाही या बसमधून प्रवास करताना मनापासून आनंद होतोय की अत्यंत अशी चांगली बस आज phaltan तालुक्याच्या सेवेमध्ये आलेली आहे. लोकांना या बसमधून या ठिकाणी चार्जिंग स्टेशन सुद्धा प्रत्येक उपलब्ध आहे, पुशबॅक सीट्स या बसला उपलब्ध आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. सरनाईक साहेबांना मी शुभेच्छा देतो की आमदार महोदय त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब फलटणसाठी 20 बस मंजूर केल्या आणि 10 बस आत्ता दिल्या आणि 10 बस नंतर देतील. इलेक्ट्रिकल चार्जिंगच्या बस या ठिकाणी फलटणला उपलब्ध होतील. मी ग्रीन बसेसची जी आपण मागणी केली होती ती सुद्धा ग्रीन बसेस आपल्याला तालुक्याला लवकर उपलब्ध होतील. फलटणकरांना अशा बसमधून प्रवास करताना निश्चितपणे आनंद होईल आणि phaltan बदलतंय, phaltan सुधारतंय याचा एक वेगळी प्रचिती आपल्याला या प्रवासामध्ये नक्की जाणवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज phaltan तालुक्याच्या विकासामध्ये विकासाची गाडी सुसाट निघालेली आहे आणि आमचं या तालुक्याचं गतिमान नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या ताकदीच्या जोरावरती आज phaltan तालुक्यामध्ये विकासाचं पर्व वाहत आहे आणि मला खूप मनापासून खूप आनंद होत आहे की या गोरगरिबांची लालपरी आता परत नव्याने आपल्या इथं गेल्या 20 वर्षात कधी लालपरी नवीन इथं आली नव्हती. त्या 20 वर्षामध्ये आपण लालपरी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि तसंच या खात्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी सुद्धा अतिशय पहिल्या भेटीतच सांगितलं होतं की काही झालं तरी phaltanला 20 बसेस मी मंजूर करतो आणि दिलेला शब्द त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने phaltan तालुक्यात आता ज्या माझ्या विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, त्यांना खूप त्रास होत होता. प्रत्येक ग्रामीण भागातून जे मुली शाळेला phaltanला येत होत्या त्यांना ST buses कमी पडत होत्या, त्यांना ST बसची सेवा मिळत नव्हती. आता ह्या 10 गाड्यामुळं निश्चितपणानं त्यांच्या अडचणी दूर होणार आहेत आणि त्याचा खऱ्या अर्थानं मला आनंद होणार आहे. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा त्या लालपरीचा फार मोठा फायदा होणार आहे. जिथं जिथं गाड्या जात नव्हत्या, मुक्कामाच्या बऱ्याच गाड्या आता ह्या 5-6 वर्षामध्ये कमी झाल्या होत्या, त्या निश्चितपणानं आता चालू होतील. त्यामुळं तालुक्यातल्या जनतेच्या अडचणी सगळ्या दूर होतील.
मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.